चला, आपल्याला खूप खूप शुभेच्छा आहेत. या महिला हंडीचा मान हा
आपण सलामी देण्याचा मान आपल्याला आता आपण देत आहोत. आपण हंडीला सलामी द्यायची आहे.
किती थर आहेत? किती थर आहेत?
जास्तीत जास्त स्तर लावून सलामी द्यायची.
एवढे एवढे हात वरती आले, 50-60 थर वाटते तो. सहा. चला, आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिवसेना चरई शाखा आणि राजन विचारे साहेबांच्या वतीने आपल्याला खूप खूप शुभेच्छा. सहा थरासाठी आपली सलामी आहे, आपण सुरुवात करायची आहे. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी.
मी ठेवली.
हॅलो, या ठिकाणी मोबाईल सापडलेला आहे. कृपया या मोबाईलची ओळख पटवून, स्वतःची सुद्धा ओळख पटवून मोबाईल घेऊन जायचं आहे. या ठिकाणी एक मोबाईल सापडलेला आहे, ज्याचा कोणाचा असेल त्याने व्यासपीठावरती यावं, स्वतःची ओळख आणि मोबाईलची ओळख दोघांची ओळख पटवावी आणि घेऊन जावं. शिवतेज महिला गोविंदा पथक सहा थरांचा मनोरा या ठिकाणी रचण्याचा प्रयत्न करत आहेत. आज जगामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला या सर्व क्षेत्रामध्ये अग्रस्थानी आहेत आणि त्याचं हे उत्तम आणि मूर्तिमंत उदाहरण आहे की आज ठाणा आणि मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी महिला गोविंदा पथक अग्रस्थानी आहेत. या ठिकाणी सुद्धा शिवतेज महिला गोविंदा पथक सहा थर मानवी मनोरे या ठिकाणी रचताना दिसत आहेत. बाकीच्यांना विनंती आहे की त्यांना सहकार्य करायचं आहे. अप्रतिम.
या मनोरामध्ये गेल्या वेळेला स्पेनमध्ये यातल्या दोन मुली जाऊन आलेल्या आहेत. हा आपल्यासाठी, समस्त भारतीयांसाठी आणि ठाणेकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की या पथकातील दोन मुली या स्पेनमध्ये गेलेल्या होत्या. शाबास, कमाल, एक नंबर. सावकाश, सावकाश, सावकाश. सहा थर शिवतेज महिला गोविंदा पथकाने रचलेले आहे. सहा थर. थांबा, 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 डीजे, थांबा, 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 त्यांना उतरू द्या. या गोविंदा पथकातल्या दोन मुली या स्पेनमध्ये गेल्या होत्या. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्वप्रथम. तमाम भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की या गोविंदा पथकातल्या दोन मुली या स्पेनमध्ये जाऊन आलेल्या आहेत.
अरे भावा, छाती फौलाद आणि आम्ही शिवरायांचीच औलाद.
जय जय
गो ब्राह्मण प्रतिपालक, क्षत्रिय कुलावतंस, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.